हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी गिरीजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे. संडे म्हणजे एकदम रिलॅक्स दिवस आणि माझ्याही दिवसाची सुरुवात तशीच एकदम रिलॅक्स निवांत झालेली आहे. आज संडे म्हणल्यावरती अजिबातही घड्याळाकडे बघायचं नाही, जसा दिवस येईल ना तसा निवांत घालवायचा. चला तर मग माझ्यासोबत एक सुटसुटीत आणि आनंदी दिवस घालवूया. रोजच्या त्याच त्याच धावपळीतून गडबडीतून आज जेव्हा सकाळी उठले तेव्हा इतकं छान वाटत होतं ना की आज कुठेही बाहेर घरातून पडायचं नाही. घरातून लोकांना बाहेर जावंसं वाटतं, फिरावंसं वाटतं, पण रोज बाहेर पडणाऱ्या माणसाला रविवारचा दिवस म्हणजे एकदम सुखाचा दिवस. सकाळी उठता क्षणी मी ठरवलं होतं, लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितलाच, म्हणजे लास्ट काही दिवसांपासून माझी जी काही गडबड धावपळ चालू आहे ना, आज असं अजिबातही काही होऊ द्यायचं नाही. जसं होईल ना काम तसं करायचं, थोडंसं रिलॅक्स राहायचं. पुढच्या आठवड्यातील सगळ्या धावपळीसाठी गडबडीसाठी स्वतःला तयार करायचं आणि स्वतःला मोटिवेट करायचं. आजचा दिवस रिलॅक्स घालवायचा आणि पुढे येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं छान असं प्लॅनिंग करायचं. उठल्यावरती बराच वेळ मी अगदी शांत बसून होते. बाहेर काय चाललं आहे, रस्त्यावरून जाणारी वाहनं कुठून कुठे चालली आहेत, त्या सगळ्यांचं निवांत निरीक्षण करत बसले होते. आणि ही गोष्टसुद्धा ना माझ्यासाठी एका थेरपीसारखं काम करत होती. त्यानंतर म्हटलं चला, मागच्या आठवड्यात बरीच धावपळ आणि गडबड झाली आहे, पुढच्या आठवड्याचं प्लॅनिंग आजच करायला लागूया. थोडा वेळ बसून काही गोष्टींचं प्लॅनिंग केलं, थोडासा विचार केला की बाबा का आपली गडबड आणि धावपळ होती, आपण कसं काय केलं पाहिजे गोष्टी मॅनेज. आणि त्यानंतर म्हटलं चला मस्त असा एक चहा घेऊया आणि मस्त खिडकीमध्ये उभा राहून चहा एन्जॉय करूया. आज रविवारचा दिवस आहे. व्हॉइस ओव्हर करताना तुम्हाला मागून छोटेफार आवाज येतच असतील रस्त्यावरून, पण माझ्याकडे खरंच दुसरा वेळ भेटणार नाही मला उद्या सकाळपासून की मी हा व्हिडिओ एडिट करून अपलोड करेन, त्यामुळे आत्ताच एडिट करते. आणि आता बाहेर खूप जास्त मुलं सगळे खेळत आहेत, कारण आज त्यांच्यासाठीही एक शेवटचा फ्रीडमचा दिवस आहे. उद्यापासून ट्युशन असेल, स्कूल असेल, त्यांचंही चालूच होणार, त्यामुळे आपण त्यांनाही काहीच म्हणू शकत नाही.
चला, मस्त असा चहा घेतला आणि नाश्त्यामध्ये इडली आणि वडेवाला आला होता, मग त्यांच्याकडून वडा आणि इडली घेतली होती. मीही रात्रीच उत्तप्प्यासाठी डाळ आणि रवा भिजत घातला होता, तेच इथे मी बघत होते की कसं भिजले. चला, त्याच निमित्ताने तुमच्यासोबतही उत्तप्प्याची रेसिपी शेअर करते. रात्री अगदी 1.5 वाटी रवा मी फक्त भिजत घातला होता आणि तो मस्त असा भिजून फुगला होता. त्यावरती जे काही पाणी शिल्लक होतं ते ओतून दिलं आणि बघा कन्सिस्टन्सी किती जास्त घट्ट आहे. चला, मस्त असा रवा भिजलेला आहे. त्याला मस्त असा फेटून एकत्र करून घेते आणि नंतर पुन्हा झाकून ठेवते. आणि म्हणलं त्याबरोबरच जी उडदाची डाळ मी भिजत घातली होती, 2 वाट्याला मम्मी बोलली होती की अर्धा वाटी डाळ घाल, पण मी अर्ध्यालासुद्धा कमीच घातली होती, कारण 1.5च वाटी रवा मी भिजत घातला होता. मी आज ट्राय करणार होती की कसे कसे उत्ताप्पे बनत आहेत. मी याआधीही बऱ्याचदा उत्ताप्पे बनवले आहेत. इकडे राहायला आल्यापासून मी पहिल्यांदाच उत्ताप्पा बनवत होते, कारण माझ्याकडे मिक्सरच नव्हता, त्यामुळे मी कधी ती रिस्क घेतलीच नव्हती. रवा आणि डाळ मी काल रात्रीच भिजत घातली होती आणि डाळसुद्धा भिजून खूप जास्त छान झाली होती. चला, आता डाळ मिक्सरला मस्त अशी बारीक वाटून घेते. जेव्हा मिक्सरमध्ये मी डाळ घातली तेव्हा डाळीतलं सगळं पाणी मी बाहेर काढून ठेवलं होतं आणि फक्त डाळ बारीक करून घेतली होती. अशी जाडजाडच डाळ बारीक झाली होती, म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेतलं. आता बघा, एकदम बारीक अशी डाळ वाटलेली गेलेली आहे आणि सेम हीच कन्सिस्टन्सी होईपर्यंत त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना 3-4 वेळा मिक्सरवरती ती बारीक करून घेतली. त्यानंतर सगळं डाळ वगैरे मी ते जे रवा भिजत घातलेला होता त्यामध्ये ओतून घेतलं आणि मस्त असं दोन्ही पीठ एकत्र करून हलवून घेतलं. चला, मस्त उत्तप्प्यांसाठी पीठ रेडी आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आणि अगदी उत्तप्पा करायला घ्यायच्या वेळेस तुम्ही थोडंसं पाणी वगैरे ॲड करून तुमच्या अकॉर्डिंग कन्सिस्टन्सी बनवू शकता. उत्तप्प्याचं पीठ रेडी होतं आणि अजून उत्तप्पे बनवायला थोडा वेळ होता, म्हणजे आपण लगेचही उत्तप्पा या पिठाचा बनवू शकतो, पण मला लगेच काही भूक नव्हती. मी म्हटलं चला दुपारच्या जेवणासाठी ना म्हणून उत्तप्पा बनवायचा एकदम निवांत. त्याआधी म्हटलं चला लगेचच बटाटे चिरून आहे ना उकडायला घालावे, कारण उत्तप्प्यासोबत पिवळी बटाट्याची भाजी मला खूप आवडते.
चला, एक साईडला बटाटा लावून घेतलेला आहे आणि लगेचच म्हणलं आज हेअर वॉश करायचा दिवस आहे, तर हेअर्सला ऑइलिंग करून घ्यावं. या आठवड्यामध्ये मी काही नवीन रेमेडी वगैरे पाहिलेली नव्हती. म्हटलं चला असू दे, जी आपण नेहमी फॉलो करतो ना ती जुनीच रेमेडी फॉलो करूया. थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे टाकले आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकला. मस्त असं तेल गरम करून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं कोमटच तेल मी केसांना ॲप्लाय करायला घेतलं. स्वतःची थोडीशी काळजी आणि नीटनेटकेपणाना खरंच स्वतःला खूप जास्त रिलॅक्स फील करायला आपल्याला हेल्प करतो. आणि या आठवड्यामध्ये मला जेवढा काही थकवा कंटाळा आला होता ना, त्याचं एकच सोल्युशन होतं, मस्त असं हेड मसाज, केसांना मस्त ऑइलिंग आणि दिवसभर आराम. चला, मस्त असं हेअर्सला सगळ्या ऑइलिंग करून झालेलं आहे आणि केसाची पूर्ण अशी चंपी करून झालेली आहे. केस वर बांधून घेतले आणि त्यानंतर अचानकच डोक्यात आयडिया आली की चला म्हटलं एवढं केलं आहेस तर थोडंसं आणखीन म्हणून मस्त अशी चेहऱ्यालासुद्धा मुलतानी माती लावून घ्यावी. असलं स्किन केअरचं, हेअर केअरचं येड ना मला खरंच नव्हतं. लग्नाआधी थोडं असायचं, पण आत्ता अजिबातही तसं काही नसायचं. पण बऱ्याच दिवसांनी आता व्हिडिओ पण मी शूट करते म्हणल्यावरती असं वाटतं की थोडंसं सेल्फ केअर करावं आणि त्यामुळे ना खरंच खूप जास्त रिलॅक्स फील होतं. बऱ्याच दिवसांनी आज तो दिवस आहे की ज्या दिवशी मी ठरवले की आज काहीतरी करायचं आणि ते त्याच दिवशी मी फॉलो करते आहे. नाहीतर माझ्या मनात डोक्यात कोणता तरी व्हिडिओ बघितला ना की येत असतं, अरे वा ही रेमेडी छान आहे, ही एकदा फॉलो करून बघायला हवी. जे काही होममेड आपले स्क्रब वगैरे काही असतात ना ते सुद्धा यूज करून बघायला हवे, पण तसलं मी कधीच काहीच यूज करत नाही. मुलतानी माती ही एकच गोष्ट आहे की जी मी कधीतरी, अगदी कधीतरी यूज करते आणि तोच आजचा एक दिवस होता. मस्त असं सगळं ॲप्लाय करून घेतलं आणि मी मुद्दामच पूर्ण चेहऱ्याला लावत होते, अजिबातच काही सोडलं नाही, कारण चेहऱ्याला ना खूप जास्त थंड थंड फील होत होतं. मुलतानी माती सुकेपर्यंत मस्त असे कपडे वगैरे सगळे धुवून टाकले, सगळी खोली वगैरे आवरून घेतली आणि घर एकदम चकाचक स्वच्छ करून टाकलं. केसांचं तेल अजून मुरायचं होतं आणि मला काही लगेच आंघोळ करण्याचा पण मूड नव्हता. सचिन म्हणला पहिले उत्ताप्पे करू, खाऊ आणि मग तू निवांत तुझी आंघोळ कर. मलाही ती गोष्ट लगेचच पटली, कारण की मला खूप जास्त भूक लागली होती. मग काय, लगेचच बटाट्याची भाजी बनवायला घेतली. पहिले बटाटे जे उकडले होते त्याची साल काढून एका प्लेटमध्ये ठेवले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि 3 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतल्या.
जे बटाटे उकडून साल काढून ठेवले होते त्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि आता लगेचच भाजी फोडणीला घालणार. बटाट्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, जशी सगळेच नेहमीच बनवतात. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडेसे जिरे, थोडासा कढीपत्ता आणि हळद टाकून मस्त असं परतून घेतला. लगेचच त्यामध्ये मिक्सरला बारीक केलेला मसाला टाकून मस्त असा मसाला परतून घेतला आणि त्यामध्ये आपण जे बटाट्याचे काप चिरून ठेवले होते त्या टाकून घेतले. वरतून थोडंसं मीठ टाकलं आणि भाजी रेडी आहे. लगेचच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेत आहे आणि ती चटणी खूपच जास्त सुंदर झाली होती, त्यामुळे रेसिपी अगदी नीट बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, फुटाण्याचे भाजके डाळे, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये लगेचच जिरे टाकून घेतले. बस एवढ्याच गोष्टी फक्त मिक्सरला मी मस्त अशा बारीक करून घेतल्या. आणि बघा, पहिल्यांदा बारीक करताना मी त्यामध्ये अजिबातही पाणी टाकलं नव्हतं. पहिले सगळ्या गोष्टी व्यवस्थित बारीक करून घेतल्या आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. थोडंसं पाणी ॲड केल्यानंतर चटणी अगदी छान पद्धतीने बारीक झाली आणि अगदी एकच वाटी मी चटणी बनवली होती, कारण मला माहीतही नव्हतं की अशी कोणती रेसिपी एक्झिस्ट करतेसुद्धा की नाही. मी आपली माझ्या मनाने मला ज्या माहिती आहेत ना गोष्टी की ह्या ह्या चटणीमध्ये ॲड केल्या जातात त्या सगळ्या घालून मी चटणी बनवली होती. माझ्याकडे खोबरं नव्हतं म्हणून मी खोबरं स्किप केलं होतं, तरीही चटणी खूप जास्त सुंदर लागत होती. माझ्याकडे तडक्याचा पॅनसुद्धा नाही आहे, तरीही एका पळीमध्ये मी तेल घेतलं, त्यामध्ये थोडेसे जिरे आणि एक कढीपत्त्याचं पान आणि थोडीशी हळद असं सगळं तेलामध्ये फोडणी तयार करून घेतली आणि ती चटणीमध्ये टाकून चटणी मिक्स करून घेतली. अगदी थोडीशीच चटणी, पण अगदी शेवटपर्यंत संपली एवढी चटणी सुंदर झाली होती. माझी लहानपणापासून एकच डिमांड असते की मला उत्ताप्प्यामध्ये कांदा टोमॅटो काहीच टाकलेला आवडत नाही. मला प्लेन उत्ताप्पा बनवलेला आवडतो, पण सचिनला कांदा टोमॅटो टाकलेला उत्ताप्पा खाणार का विचारल्यावरती ते हो बोलले. मग म्हटलं चला त्यांच्यासाठी पहिले दोन कांदा टोमॅटो टाकलेले उत्ताप्पे बनवावे आणि तेवढ्यातच ते प्रकट झाले. मला म्हणले की मी तुला थोडीशी मदत करतो, चल. हातातलं काम मी लगेचच त्यांच्याकडे सरकवलं आणि त्यांनी मला कांदा टोमॅटो बारीक करून दिले. मी म्हणलं चला लगेचच तवा गरम करायला ठेवूया आणि एका साईडला उत्ताप्पे बनवायला सुरुवात करूया. इकडून मी पळी घेऊपर्यंत त्यांनी अगदी तेल वगैरे सगळं लावून तवा रेडी करून टाकला होता आणि मी पहिलाच उत्ताप्पा टाकला आणि मला टेन्शन होतं की कसा निघतो आहे काय माहिती, कारण तवा नवीन होता. आणि बघा, माझ्या उंचीप्रमाणे मी कॅमेरा सेट करते, पण त्यांची उंची जास्त असल्यामुळे त्यांचा फेस बरोबर कट झालेला आहे. पण मला माहिती नव्हतं ते इथे येतील, नाही तर मी कॅमेरा थोडासा व्यवस्थित सेट करून ठेवला असता.
आणि उत्तप्पा अगदी छान पसरल्यामुळे आणि तो लगेचच व्यवस्थित छान फ्लिप होतो आहे, त्यामुळे मी इतकी जास्त खुश झाले होते ना, तवा खरंच खूप जास्त छान आहे. अजिबातही तेलाची गरज लागली नाही आणि खूप जास्त छान पद्धतीनं उत्तप्पा फ्लिप व्हायला लागला. मी लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये 2 पळी पीठ काढून घेतलं आणि त्यामध्ये त्यांना म्हटलं तुम्हाला यामध्ये कांदा टोमॅटो मिक्स करून देते. आणि तोपर्यंत त्यांना काही राहवत नव्हतं, त्यांनी लगेचच उत्तप्पा पलटी वगैरे करायला सुरुवात केली. त्यांना स्वयंपाकामध्ये ना मध्ये मध्ये करायला खूप लागतं. आणि त्यानंतरचे ना उत्तप्पे त्यांनीच केलेत, आता तुम्हीच बघा. मी अगदी 2च मिनटासाठी तिथून हलले आणि त्यांनी माझ्याकडून उलातनं तवा सगळंच काढून घेतला. मला म्हणजे 2 मी करतो, मग त्यानंतरचे राहिलेले सगळे तूच कर. त्यांनी उत्तप्पे बनवले आणि मी मस्त असं त्यांच्यासाठी ताट रेडी केलं. तुम्हाला असं वाटेल की सगळे उत्तप्पे मी त्यांच्याकडूनच करून घेतले, तर तशी गोष्ट नाही आहे. पहिले 2च फक्त मी त्यांना करायला दिले होते, कारण त्यांना करायची हौस होती. आणि त्यानंतर मी मस्त उत्तप्पे करत होते आणि अगदी उलातण्यावरूनच नेऊन त्यांच्या ताटामध्ये सर्व करत होते, कारण मलाही माझ्या मम्मीने अगदी गरमागरम सगळ्या गोष्टी खायला घातल्यात. त्यामुळे मलाही सारखं असं वाटतं की मी जेव्हा स्वयंपाक करते ना तेव्हा सगळ्यांनी मस्त गरमागरम बसून जेवावं. चला, तुम्ही त्यांचे स्किल्स तर बघितले उत्तप्पे बनवायचे, आता थोडेसे माझे स्किल्स बघा. आणि तसंही व्हॉइस ओव्हर करताना रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि माझ्यामध्ये आता जास्त काही बोलण्याची ताकद राहिलेलीच नाही आहे. एकटीच एका आतल्या खोलीमध्ये बसून माझी बडबड चालू आहे. आणि मला आता उत्तप्पा बघून तुम्हीच सांगा की मला उत्तप्पा जमला आहे की नाही. उत्तप्पा गरमागरम मी त्यांना सर्व केला आणि उत्तप्पा खरंच खूप जास्त सुंदर झाला होता. उत्तप्पे वगैरे खाऊन झाल्यानंतर मस्त अशी मी आंघोळ करून घेतली. आता कोणीही जज करू नका, संडे आहे म्हटल्यावरती एवढा आळशीपणा तर चालतो. उद्यापासून काही हा आळशीपणा आपल्याला करायला मिळणार नाही. 8 वाजता सगळं आवरून कॉलेजला मी टच असणार आहे. चला, बऱ्याच दिवसांनी केसांना सीरम वगैरे लावून घेतलं आणि त्यानंतर छान आवरलं. आता तुमच्यासोबत ज्या मी लिपस्टिक ऑर्डर केल्या होत्या ना, त्याचा थोडासा छोटासा अगदी रिव्ह्यू मी शेअर करते.
मगासपासून बरीचशी बडबड केली, कशा आहेत लिपस्टिक सांगितलं, पण मला हे समजलंच नव्हतं की मी व्हिडिओ सुरू केला नव्हता. आणि तेव्हाच आहे ना मी हे बघा, माझी एक आवडती शेड आहे ना लिपस्टिकची, जी अप्लाय करून बघितली होती आणि मला ती खूप आवडली. आणि यामध्ये ना 12 कलर्स आहेत जे खरंच खूप जास्त सुंदर आहेत. कन्सिस्टन्सी आणि खूप जास्त क्रीमी आहे, छान आहेत. प्राईजच्या मानाने तर मला असं वाटते की ठीकठाक छान भेटलेले आहेत. पॅकिंगही छान आलं होतं. आता एवढे तर मला काही यूज होणार आहेत का नाही माहीत नाही, पण ठीक आहे, चला. प्राईजच्या मानाने मला लिपस्टिक छान भेटलेले आहेत असं वाटते. आणि खरंच एकदा लिपस्टिक अप्लाय केली ना तर काहीही झालं तरी ही लिपस्टिक काही लगेचच जात नाही, कारण की एकदा लिक्विड लिपस्टिक आहे ना ती ड्राय झाली ना तर त्यानंतर ती लगेचच काही पुसली जात नाही. म्हणजे थोडक्यात काय, लिपस्टिक छान आहेत. आणि चला आता व्हिडिओ ना 15 मिनटं होऊन, अरे 16 मिनटाचा व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ खूप जास्त लाँग झालेला आहे, अपलोड व्हायलासुद्धा खूप जास्त लेट होईल. आणि त्यानंतर आता मी हा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर व्हिडिओला नक्की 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 लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून जावा. चला भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye.